अकोला अकोट महामार्गावरील चोहोट्टा बाजार येथे रयत शेतकरी संघटनेच्या वतीने विविध मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे सुमारे अर्धा तास रस्ता बंद राहिला असून वाहतूक कोंडी झाली. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये सरसकट कर्जमुक्ती, प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये आर्थिक मदत, फार्मर आयडीची अट रद्द करणे, ओला दुष्काळ जाहीर करणे, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करणे तसेच शेतीमालावरील जीएसटी रद्द करण्याच्या मागण्या होत्या. मूर्तिजापूर आणि अकोला तालुके नुकसानग्रस्त यादीतून वगळल्याबद्दल शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या तालुक्यांचा समावेश न झाल्यास मुंबई नागपूर महामार्गावर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. दरम्यान पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले असून रयत शेतकरी संघटनेचे विदर्भ युवा अध्यक्ष पूर्णाजी खोडके यांच्यासह शेतकरी बांधवांना दहीहंडा पोलिसांनी अटक केली. घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
थांबवत आहे आणि ते सांगत आहेत की कर्जाचे आम्ही पुनर्गठन करू. पहिलं तर शेतकरी पुनर्गठन मागा मागच्या वेळेस केलं होतं दोन हजार चौदा साली त्यांनी ज्यावेळेस पहिले होते त्यावेळेस तर त्यांनी ते शेतकऱ्यांची म्हणजे खूप बिकट अवस्था झाली होती. आता ते म्हणते आम्ही कर्जाचे पुनर्गठन करू, म्हणजे एक लाख रुपयाचे दोन लाख शेतकरी मेला तर चालते. अरे पुनर्गठन करण्यापेक्षा शेतकऱ्यांची कर्जमाफीची हेच योग्य वेळ आहे. आता शेतकऱ्यांच्या खरं कर्जमाफीची आवश्यकता आहे. आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना एक पन्नास रुपये मदत मिळाली पाहिजे आणि ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. आणि आता अकोला जिल्ह्यामध्ये कालच दोनशे छप्पन पैकी अकोला अकोला जिल्ह्यातील काही मूर्तिजापूर आणि अकोला तालुका त्यांनी वगळलेला आहे. हे तालुके सुद्धा वंचित होऊ नये, त्यांनी हे तालुके सुद्धा घेण्यात यावे, अन्यथा याच्याही मोठे तीव्र आंदोलन मुंबई नागपूर अकोला महामार्गावर चक्काजाम करण्यात येणार आहे.